नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, सागरा सावनीला म्हणतो, मुक्ताच्या आईच्या ॲक्सिडेंटच्या केसमधून मी आदित्यला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तू त्यालाच घेऊन इथे आली आहेस. अगं आदित्य ड्राईव्ह करत होता, त्याच्यामुळेच हे ॲक्सिडेंट झाला आहे. हे जर कोणाला कळालं तर? त्याचवेळी तिथे मुक्ता आलेली असते आणि सावनीचा लक्ष हा मुक्ताजवळ जातो. मुक्ताला पाहताच सावनी मात्र घाबरून गेलेली असते. तर मुक्ता ही सागरला आवाज देत म्हणू लागते, तुम्हाला बापू आवाज देत आहेत म्हणून मी तुम्हाला बोलवण्यासाठी आले. सॉरी हा, मी तुम्हा दोघांना डिस्टर्ब केलं, मला डिस्टर्ब करायचं नव्हतं. असं बोलून मुक्ता तिथून निघून जाते. तर सागर म्हणतो, ऐकलंस का? आता जर यांनी ऐकलं असतं तर केवढा मोठा प्रॉब्लेम झाला असता. तर तेवढ्यातच सई ही आदित्यला घेऊन माधवीताईंच्या घरी जात असते. तर सागर विचारतो, कुठे जाताय तुम्ही? सई बोलते, एक मिनिट आलोच. असं बोलून सई ही आदित्यला घेऊन माधवीताईंना भेटण्यासाठी आलेली असते. तर सईला पाहून माधवीताई खूप खुश होतात आणि म्हणतात, अगं सई बाळा, किती छान तयार झाली आहेस. तर सईला विचारतात, सई काय आहे आज घरी? तर सई बोलते, आज बाळाचा बारसा आहे ना. तर मुक्ताची आई बोलते, हो हो, विसरूनच गेले होते. त्याचवेळी मुक्ताच्या आईंचा लक्ष हा आदित्यजवळ जातो. त्या आदित्यला म्हणतात, आदित्य तू पण आलायस का? आदी बोलतो, हो. आदित्यांना विचारतो, तुमची तब्येत कशी आहे? तर मुक्ताची आई म्हणते, अगदी ठणठणीत आहे, तुझ्यासोबत हव्या तेवढा गप्पा मारू शकते. तर आदित्यला त्याचे जुने दिवस आठवतात. तर आदित्यला मुक्ताची आई म्हणालेली असते, मला जरी कोणी विचारलं आदित्य एक मुलगा म्हणून कसा आहे, तर मी सर्वांना हेच सांगेन, आदित्य एक मुलगा म्हणून शहाणा आणि गुणी मुलगा आहे. तर आदित्यने केलेलं ॲक्सिडंट हेही प्रसंग त्याला आठवू लागतात आणि त्याने सागरला सांगितलेलं असतं की मुक्ताच्या आईंचं ॲक्सिडंट हे माझ्याच हातून घडलं आहे. हे सगळं आठवून त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याचवेळी मुक्ताची आई आदित्यला विचारते, आदित्य बाळा तू कसा आहेस आणि कधी आलास? आदित्य म्हणतो, मी अगदी ठीक आहे आणि मी आत्ताच आलो आहे. तर मुक्ताची आई आदित्यला विचारते, आदित्य मी जे काही शिकवलं आहे ते सगळं फॉलो करतो आहेस ना, आणि अभ्यास कसा चालला आहे? तर आदित्य म्हणतो, अगदी छान चालला आहे, अभ्यासही खूप छान प्रकारे करतो आहे. त्याचवेळी मुक्ताची आई सईला विचारतात, सई अगं आदित्य दादा एवढा शांत का आहे? तर सई मात्र आदित्यकडे पाहू लागते. आदित्यला हे सगळं आठवून खूप वाईट वाटतं आणि तो धावतच तिथून निघून जातो. तर त्यानंतर माधवीताईंना मुक्ताचे वडील म्हणू लागतात, माधवी कपडे तर मशीनला लावून झाले आहेत आणि सगळी कामं आवरली आहेत. त्याचवेळी ते सईला पाहतात आणि म्हणतात, काय गं सई बाळा किती छान दिसतेस आणि झाली का बारशाची तयारी? तर सई बोलते, हो मी आदित्यला दादाला घेऊन इथे आले होते. तर माधवीताई बोलतात, हो ना, ही आदित्यला घेऊन इथे आली पण आदित्य शांत शांतच होता आणि लगेच निघूनही गेला. काय गं सई बाळा, तू आदित्य दादासोबत भांडली आहेस का? काय झालं त्याचं? तर सई बोलते, काय माहीत काय झालं, पण तुम्ही दोघंही बारशाला येताय ना, मी मुक्ताईला सांगते की आजी आणि बाबा येत आहेत. तर सई ही धावतच मुक्ताला सांगण्यासाठी निघून जाते. तर इकडे मुक्ताचे वडील हे माधवीताईंना बोलू लागतात, माधवी अगं आपल्या मुलीचं सासर हे समोरच आहे आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावंच लागेल. माधवीताई म्हणतात, हो रे पटतंय मला, पण मला आता कपडे चेंज करायचं आणि साडी नेसायचं खरंच त्राण नाही आहेत माझ्या जीवात. तर माधवीताईंना मुक्ताचे वडील म्हणू लागतात, एवढंच ना, मी मिहिकाला सांगतो ना तुझी तयारी करून द्यायला, मिहिका पटकन तुला तयार करेल.
माधवीताईंना ते तयारी करण्यासाठी रूममध्ये घेऊन जात असतात आणि मिहिकाला आवाज देऊन म्हणतात, मिहिका जरा पटकन आमच्या रूममध्ये येतेस का? तर त्यानंतर माधवीताई तयार होऊन बारशासाठी आलेल्या असतात. तर मुक्ताला आईला पाहून खूप आनंद झालेला असतो. तर मुक्ताचे वडील मुक्ताला म्हणतात, मुक्ता सांगितलं होतं ना तुझी आई अगदी ठणठणीत होऊन येणार आहे. तर मुक्ताची आई म्हणते की हो ना, मी अगदी ठणठणीत आहे आणि अगं मी बारशाला आले पण ह्यांनी तडकाफडकी असा बारसा ठेवला, सगळं काही ठरवलं, बाळाला काही घेताही आलं नाही, मग आशीर्वाद देण्यासाठी असंच कसं येणार, म्हणून हे पॉकेट घेऊन आली आहे. मुक्ता बोलते, आई काहीच हरकत नाही. तर माधवीताई विचारतात, बाळ कुठे आहे? तर मुक्ताही आईला घेऊन जात असते. त्याचवेळी त्यांचा लक्ष कार्तिकजवळ जातो. कार्तिकला पाहून मुक्ताच्या आईला आणि वडिलांना खूप धक्का बसलेला असतो. ज्या माणसामुळे आपल्या मुक्तावर एवढा अन्याय झाला, ज्या माणसाने आपल्या मुक्तावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, ते सगळे क्षण मुक्ताच्या आई वडिलांना आठवू लागतात. तर मुक्ताचे वडील हे मुक्ताला विचारतात, हा माणूस इथे काय करतो आहे? तर मुक्ताची आई मुक्ताला म्हणते की हा माणूस जर इथे असेल तर मी इथे थांबणार नाही, पुरू मला आत्ताच्या आता इथून घेऊन चल, मला इथे थांबणं शक्य नाही, पुरू मला घेऊन चल. तर मुक्ताही आईला समजवण्याचा प्रयत्न करते. तर मुक्ताची आई म्हणते, नाही आता मला खरंच खूप त्रास होईल आणि हे तू बाळाला दे माझे आशीर्वाद, मी निघते इथून. असं बोलून मुक्ताची आई तिथून निघून जात असते. तर मुक्ता म्हणते, आई ऐकून तरी घे. मात्र माधवीताई मुक्ताला बोलतात, नाही आता मला इथे एक क्षणही थांबायचं नाही आहे, आणि त्या निघून जातात. तर मुक्ताही वडिलांना बोलू लागते, बाबा आई एकटीच चालली आहे. मुक्ताचे वडीलही तिच्या मागोमाग जाऊ लागतात. मुक्ताला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे कार्तिक मात्र सर्वांसोबत फोटो काढत असतो. तर इकडे मुक्ताचे वडील माधवीताईंना थांबवत बोलतात, अगं मुक्ता तू हे काय करतेस, एवढी धावू नकोस, अगं तुलाच त्रास होईल आणि तू तिथे थांबली असतीस थोडी तर. तर मुक्ताची आई बोलते, नाही मी तिथे नाही थांबू शकत आणि तो माणूस इथे काय करतो आहे? तर मुक्ताचे वडील म्हणतात, अगं त्या छोट्याशा बाळाचा तो बाप आहे, मग बोलवावं तर लागणारच ना. तर माधवीताई बोलतात, हो लक्षात येत आहे, पण तो बाप म्हणून घ्यायच्या लायकीचा आहे का? त्याची लायकी तरी आहे का बाप होण्याची? तर मुक्ताचे वडील मुक्ताच्या आईला म्हणतात, अगं तू शांत हो, तुला डॉक्टरांनी काय सांगितलं आहे, शांत राहायचं, आनंदी राहायचं, आपण खाली जाऊया का, मोकळ्या वातावरणात थोडा वेळ बसलीस तर तुला बरं वाटेल. तर इकडे बारशासाठी आलेले सर्व पाहुणे इंदिराताईंचा निरोप घेतात आणि निघालेले असतात. त्यानंतर गुरुजीही बापूंना बोलू लागतात, बापूसाहेब मी येतो, बारसं अगदी छान झालं. त्यानंतर मुक्ताही गुरुजींचा योग्यरित्या पाहुणचार करते आणि त्यानंतर यायला निघत असतात. तर मुक्ता आणि सागर गुरुजींचा आशीर्वाद घेतात. तर इंदिराताई या स्वाती आणि कार्तिकला म्हणू लागतात, तुम्ही दोघांनीही गुरुजींचा आशीर्वाद घ्या. त्याचवेळी सागर हातानेच दोघांनाही तिथेच थांबायला सांगतो. तर इंदिराताईंना मात्र राग आलेला असतो. तर गुरुजी निघून गेल्यानंतर सागर हा कार्तिकला म्हणतो, पूजाही झाली, बाळाचं नावही ठेवून झालं, आता निघ. सागरला इंदिराताई म्हणतात, अरे सागर त्याला थोडा वेळ थांबू देत ना. तर सागर म्हणतो, त्यांचं नशीब की गुरुजी जाईपर्यंत मी शांत बसलो होतो, पण आता या माणसाला मी एक क्षणही या घरात थांबू देणार नाही. इंदिराताई म्हणतात, अरे सागर ऐकून तरी घे. सागर म्हणतो, नाही, अशा माणसाला मी या घरात थांबू देणार नाही. बापूंनाही कार्तिकचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर सागर हा कार्तिकला उठवून घराबाहेर काढत असतो. तर कार्तिक म्हणतो, बरोबर आहे, घर तुमचं आहे ना, तर सागरचं हे बोलणं ऐकून बापूही कार्तिकला म्हणतात, जावई बापू निघायचं इथून. तर कार्तिका स्वातीला म्हणू लागतो, स्वाती मी लवकरच येईन, तू फक्त बाळाची आणि तुझी काळजी घे. स्वातीही कार्तिकला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, तर बापूही कार्तिकला बाहेरचा रस्ता दाखवतात आणि निघायचं म्हणतात. आणि हे सगळं पाहून सावनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर कार्तिक रागानेच तिथून निघून जातो आणि त्यावेळी त्याला सगळे प्रसंग आठवू लागतात की सागरने आपला कशाप्रकारे अपमान केला, त्यानंतर सागरने पोलिसांमध्ये दिलेलं आणि आज बारशाला आल्यानंतरही सगळ्यांच्या समोर केलेला अपमान, हे सगळं आठवून कार्तिकची खूप चिडचिड होत असते. कार्तिक म्हणतो, सागर कोळी, तू माझा अपमान केलास, मला घराबाहेर काढलं, ठीक आहे, आज तुझे दिवस आहेत, एक ना एक दिवस माझीही वेळ येईल, त्या दिवशी मात्र मी तुला सोडणार नाही, दुप्पट त्रास तुला भोगावा लागणारच आहे आणि मी तो तुला देणार आहे. या कार्तिकशी तू पंगा घेतलायस, आता बघ तुला काय काय भोगावं लागतं. तर इकडे या सगळ्याचा सागरला खूप त्रास होत असतो. तर सावनी ही आदित्यला आवाज देत म्हणते, आदित्य बाळा चल आपण निघूया. त्याचवेळी मुक्ताही सावनीला विनंती करत म्हणते, सावनी आदित्यला थोडा वेळ इथे थांबू देत का, कारण आदित्य आणि सई खूप छान प्रकारे एकमेकांमध्ये रमले आहेत, त्यांना थोडा वेळ एकमेकांसोबत खेळू देत, म्हणूनच मी म्हणते की आदित्यला थोडा वेळ इथे थांबू देत. त्यानंतर लकी किंवा हे आदित्यला घरी आणून सोडतील. तर सावनी ही सागरजवळ पाहते, मात्र सागर काहीच प्रत्युत्तर करत नाही. तर मुक्ताही सावनीच्या उत्तराची वाट पाहत असते. सावनी ओके असे म्हणते आणि त्यानंतर आदित्य आणि सईचा निरोप घेऊन ती निघून जाते. सागरला मात्र काय करावं हेच समजत नसतं. तर इकडे स्वातीलाही खूप राग आलेला असतं आणि त्याचवेळी स्वातीचं बाळ रडू लागतं, म्हणून सर्वजण स्वातीला सावरत असतात आणि बाळाला घ्यायला जातात, मात्र स्वाती तिथून रागानेच निघून जाते. सर्वांना स्वातीच्या या परिस्थितीचं खूप वाईट वाटत असतं. तर सागरही स्वातीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, मात्र स्वाती काही सागरचं ऐकून घ्यायला तयार नसते. तर दुसरीकडे माधवीताई या मुक्ताच्या वडिलांना बोलू लागतात, मुक्ताला अशा लोकांच्या सहवासात राहावं लागतंय ना, या गोष्टीचा मला खरंच खूप त्रास होतोय. तर माधवीताईंना मुक्ताचे वडील म्हणू लागतात, अगं तू स्वतःला एवढा त्रास करून नको घेऊस, प्लीज स्वतःची काळजी घे. तर माधवीताई म्हणतात, खरंच मला असं विचित्र जाणवतं आहे की काय होतं हेच कळत नाही. आणि त्याचवेळी त्यांचा लक्ष त्या कारजवळ जातो आणि त्यांना त्यांचा ॲक्सिडेंटचा दिवस आठवतो. त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की हीच कार होती की ज्या कारने मला धडक दिली होती. म्हणून माधवीताई ती कार थांबवण्यासाठी कारच्या मागे मागे जाऊ लागतात. तर मुक्ताचे वडील म्हणू लागतात, अगं तू माधवी हे काय करतेस, थांब ना. माधवीताई म्हणतात, अरे पुरू त्या कारला थांबव, मला माहिती आहे याच कारने मला धडक दिली होती. तर माधवीताईंना ते बोलू लागतात, अगं माधवी ती कार निघून गेली आहे, थांब ना तू, तू एवढी त्रास नको करून घेऊस. माधवीताई म्हणतात, नाही, आत्ताच्या आता हे सगळं काही मला मुक्ताला सांगायला हवं. माधवीताई काही ऐकून घ्यायला तयारच नसतात. त्या बोलतात की नाही, आत्ताच्या आता मला हे सगळं मुक्ताला सांगायचं आहे. असं बोलून त्या मुक्ताच्या घरी येत असतात. तर दुसरीकडे सईही बापूंना बोलू लागते, बापू आजोबा हे गिफ्ट उघडा ना, मलाही बघायचं आहे जुईसाठी नक्की काय काय गिफ्ट आलं आहे. आणि त्याचवेळी मुक्ताची आई मुक्ताला आवाज देत घरी आलेल्या असतात. तर सर्वांनाच खूप काळजी वाटलेली असते. सर्वजण त्यांना बसायला सांगतात आणि त्यानंतर मुक्ताई आपल्या आईला पाणी देत म्हणते, अगं आई नक्की काय झालंय, तू एवढा स्वतःला त्रास करून का घेतेस? तर सर्वजण मुक्ताच्या वडिलांनाही विचारू लागतात, नक्की काय झालं आहे?
तर मुक्ताची आई म्हणते, मी गाडी बघितली. तर इंद्राताई म्हणतात, कोणती गाडी? तर मुक्ताची आई म्हणू लागतात की तीच गाडी की ज्या गाडीने मला धडक दिली होती आणि ज्या गाडीमुळे माझं ॲक्सिडंट झालं. हे ऐकताच सागरच्या पायाखालची जमीनच सरकते. तर आदित्यही खूप घाबरून गेलेला असतो. तर सागर हा माधवीताईंना विचारू लागतो, कोणती गाडी? की तीच गाडी आपल्या सोसायटीमध्ये आली होती का? तर माधवीताई म्हणतात, हो, मी ती गाडी आपल्या सोसायटीमध्ये पाहिली. तर बापू आणि मुक्ताचे वडील म्हणू लागतात की आपण आत्ताच्या आत्ता जाऊया आणि नक्की ती कोणती गाडी होती ही आपण सिक्युरिटीला विचारू शकतो. माधवीताई म्हणतात, हो, मला पूर्णपणे आठवते आहे की तीच गाडी होती. तर बापू हे पुरुभाऊंना बोलू लागतात, पुरुभाऊ चला आता आपण आत्ताच्या आत्ता जाऊन सगळी काही ती माहिती काढू. असं बोलून सर्वजण माहिती मिळवण्यासाठी खाली येत असतात. तर इकडे आदित्य मात्र खूप घाबरून गेलेला असतो. बापू सिक्युरिटीला विचारतात, आज जी गाडी आली होती ती पाहिलीस का? तर सिक्युरिटी म्हणतो, नाही, कारण आज खूप गाड्या आल्या होत्या, त्यामुळे ती गाडी कोणाची आहे ही नक्की सांगता येत नाही. तर माधवीताई म्हणतात, पण आपण CCTV तर बघूच शकतो ना? त्यावेळी सिक्युरिटी म्हणतो, सॉरी मॅडम, आपण CCTV बघू शकत नाही, कारण काल मुलं खेळत असताना बॉल लागल्यामुळे युनिट फुटला आहे. तर पुरुभाऊ बोलू लागतात, पण त्यांची नोंद तू ठेवलीच असशील ना? मी तुला सांगितलं होतं सोसायटीमध्ये आलेल्या प्रत्येक गाडीची नोंद ठेवायची. तर सिक्युरिटी म्हणू लागतो, नाही, त्यावेळी कदाचित मी जेवायला गेलो होतो, त्यामुळे त्या गाडीची नोंदही नाही आहे. त्यामुळे सर्वजण सिक्युरिटीला खूप ओरडू लागतात. तर सागर मात्र शांतच असतो. तर इकडे माधवीताई बोलू लागतात, आता काय करायचं? एवढे सगळे करूनही आपल्याला कोणत्याच प्रकारे त्या गाडीचा ठामठिकाणा लागतच नाही आहे. तर मुक्ताही आईला म्हणते, आई शांत हो. मुक्ताही आईला आराम करण्यासाठी घेऊन जाते. तर सागरच्या लक्षात येतं की ज्या अर्थी आईंनी सोसायटीमध्ये गाडी पाहिली आणि कार्तिकही आजच आला होता, याचा अर्थ नक्कीच सावनीने ती गाडी कार्तिकला दिली आहे. सागर हा सावनीला फोन करतो आणि विचारतो, तू ती गाडी कार्तिकला चालवायला दिली आहेस का? तर सावनी म्हणते, तेवढा लक्ष मी काही ठेवला नाही आहे, नक्की कार्तिक कोणती गाडी घेऊन गेला हे मला माहीत नाही. तर सागर म्हणतो, तुझ्या अकलेचं खरंच कौतुक करायला हवं. अगं आज सोसायटीमध्ये ती गाडी आली होती आणि त्यामुळे सर्वांना समजलं आहे. मला सतत खोटं बोलावं लागतं आहे, कारण जर मी खोटं बोललो नाही तर नक्कीच आपल्या आदित्यला बालसुधारगृहात जावं लागेल आणि यामुळे मला आपण किती अडचणीत सापडलो आहे ना ते तुला कळतंय का? मात्र सावनीला कशाचाच फरक पडत नाही आणि हे सगळं आदित्यने ऐकलेलं असतं. आदित्य खूप घाबरून गेलेला असतो. त्याचवेळी मुक्ता तिथे येते म्हणून सागर फोन खाली ठेवतो आणि मुक्ताला म्हणू लागतो, काय झालंय मुक्ता? मुक्ता ही सागरला विनंती करत म्हणते, सागर काही झालं तरी त्या गुन्हेगाराला शोधून काढा. अहो आईची ही अवस्था मला पाहवत नाहीये, ती खरंच बिथरून गेली आहे आणि तो गुन्हेगार मात्र मोकाट फिरतो आहे, त्याला कशाचीच काही पडली नाहीये. मला काही माहीत नाही, मला आत्ताच्या आता तो गुन्हेगार समोर हवा आहे. आणि हे सगळं काही सावनीने ऐकलेलं असतं आणि आदित्यनेही. तर आदित्य मनाशीच विचार करतो, आता पप्पा परत नवीन बायकोचा विचार तर नाही ना करणार आणि मला जर जेलमध्ये टाकणार तर नाही ना? तर मुक्ताही तिथून निघून गेल्यानंतर आदित्य तिथे लपूनच असतो आणि मनाशीच विचार करतो की आता नक्कीच मला पोलीस घेऊन जातील, त्यापेक्षा मला इथून निघावंच लागेल. तर इकडे सावनीही सागरला म्हणू लागते, सागर, तू फोन होल्डवर का ठेवला होतास? सागर म्हणतो, तुला कितीही काही सांगितलं तरी काहीच कळणार नाही. मुक्ता आता गुन्हेगाराचा शोध घेणार आहेत. हे ऐकून सावनी घाबरून जाते. तर पुढील भागामध्ये पाहायला मिळतं, सागर घरात सर्वांना विचारतो आदित्य कुठे गेला आहे, कारण घरी तो नाही आहे. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. सागर म्हणतो, मी आत्ताच्या आता खाली जाऊन शोधून येतो आणि सर्वजण आदित्यला शोधू लागतात. तर इंद्राताई म्हणू लागतात, माझा आधी नक्की कुठे गेला असेल? त्या मुक्तालाच ओरडत मुक्ताला म्हणतात, मुक्ता, तू लक्ष दिलं नाहीस कारण तो दुसऱ्यांच्या घरी राहतो म्हणूनच ना? तर मुक्तालाही खूप धक्का बसतो. तर त्यांना सावनी म्हणते की हो, अगदी बरोबर बोलात, हे सगळं काही तिने मुद्दाम केलं आहे. गं मला सांग, हे सगळं तुझ्या मुलासोबत झालं असतं तर तू शांत बसली असतीस का? तर मुक्ता म्हणते, अहो शांत राहा, जरा ऐकून तरी घ्या. तर सावनी म्हणते, एका आईचं दुःख तुला कधीच कळणार नाही, कारण बरोबर आहे, तू स्वतः कधी मूल जन्मालाच घालू शकत नाही ना, तू आईच होऊ शकत नाही, मग तुला दुसऱ्यांचं दुःख कसं कळणार? आणि सावनीचं हे मुक्ताला बोलणं ऐकून सागरला खूप राग आलेला असतो. सागर रागाने सावनीजवळ पाहू लागतो आणि मुक्तालाही खूप वाईट वाटू लागतं. आता सागर सावनीला काय उत्तर देईल? तर मुक्ता आदित्यला शोधू शकेल का? हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.